श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आषाढी एकादशीला तुळशी संबंधित आपण थोडेसे उपाय जाणून घेणार आहोत. आपल्या सर्व काही मनोकामना नक्की पूर्ण होतील आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी म्हणजेच devshahyni ekadashi आपण साजरी करतो. अगदी मान्यतेनुसार या दिवसापासून श्रीहरी विष्णू 4 महिने निद्रायोगात जातात आणि तेव्हापासून चातुर्मास सुरू होतो. या काळात सर्व प्रकारचे शुभ कार्य वर्ज्य मानलं जातं, परंतु या काळात श्री हरी विष्णूंच्या या पूजेला खूपच महत्त्व आहे. हिंदू धर्मात आषाढी एकादशीला विशेष असं महत्त्व आहे. आषाढी एकादशी म्हटलं म्हणजे महाराष्ट्रासाठी एक उत्सव पर्व असतो. ही तिथी पंढरपूरच्या पांडुरंगाला समर्पित आहे. पंचांगानुसार दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी म्हणजेच devshahyni ekadashi साजरी केली जाते. मान्यतेनुसार या दिवसापासून श्रीहरी विष्णू 4 महिने निद्रायोगात जातात आणि तेव्हापासून चातुर्मास सुरू होतो. यंदा devshahyni ekadashi 17 जुलै रोजी साजरी होत आहे. या दिवशी तुळशीशी संबंधित काही उपाय केल्याने विशेष असे लाभ होतात. चला तर जाणून घेऊयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. देवशयनी एकादशीची तिथी पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 16 जुलै रोजी दुपारी 12 वाजून 3 मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 17 जुलै रोजी दुपारी 12 वाजून 32 मिनिटांनी समाप्त होते. उदयतिथीनुसार 17 जुलै रोजी देवशयनी एकादशी साजरी केली जाईल. आता तुळशीशी संबंधित काही सोपे उपाय आहेत, ते आपण जाणून घेऊयात. एकादशी तिथीला श्रीहरी विष्णूंसह तुळशी पूजनाला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी तुळशीच्या रोपासमोर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि असे केल्याने आपल्याला तुळशी माता धन, सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद देते. याशिवाय एकादशीला तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून हे पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला शृंगाराचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने महिलांना अखंड सौभाग्याचा आशीर्वाद लाभतो. देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशीला तुळशीवर उसाचा रस अर्पण करायचा आहे, ते देखील अगदी शुभ मानलं जातं. त्याचबरोबर आषाढी एकादशीला तुळशीची अगदी विधिवत पूजा करून आरती करायची आहे. या दिवशी तुळशीची पाने तोडायची नाहीत. तर असे हे अगदी छोटेसे उपाय आपण केले तर नक्कीच आपल्यावरती तुळशी मातेचा आपल्याला सुख समृद्धीचा आशीर्वाद मिळणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.